नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपण उभे आहोत भक्तीच्या टेरेसवर, अर्थात आपली ही टेरेस बाग आणि ही जास्वंदाची फुलं. एकाच झाडाला कशी दोन वेगळ्या प्रकारची फुलं आल्यासारखी वाटतात ना, पण नाही हा, ही दोन वेगळी झाडं आहेत पण जास्वंदाचीच आहेत, हे मला आवर्जून सांगायचं आहे. आणि आज एकाच दिवशी अशी ही दोन्ही फुलं वेगवेगळ्या झाडांवर उमललेली आहेत. याची कुंडी वेगळी आहे आणि याची कुंडी वेगळी आहे, याची कळी वेगळी आहे, हे बघा, आणि याची सुद्धा कळी वेगळी आहे. हे आहे गुच्छाचं जास्वंद, लाल जर्द, जणू गुलाबच फुललाय. आणि हे आपलं 5 पाकळ्यांचं हळदीच्या रंगाचं, परंतु मध्यभागी कुंकवाच्या रंगाचं असं हळदी कुंकू जास्वंद. किती वेगळी वेगळी फुलं ही आपल्या बागेमध्ये नेहमीच येतात. हे बघा, इथे आणखीन एक आज जास्वंद उमललंय. या जास्वंदाचं वैशिष्ट्य म्हणजे फूल उमललं की त्यातलं सौंदर्य हे सतत सतत पाहतच राहावंसं वाटतं आणि आपला दिवस आनंदाचा होऊन जातो. आणखीन पण एक असंच आपल्याकडे दुसरी एक कुंडी आहे, तिलासुद्धा आज फूल उमललंय. हे बघा, जराशी लहान आहे हे, पण काल मात्र याच कुंडीला 2 टपोरी फुलं आलेली होती, जी की काल आपण देवघरात पाहिलीच. हे बघा, याची कळी ही अशा पद्धतीची असते. किती त्याची पण रचना निसर्गाने किती अद्भुत केली आहे. अशा खूप तरी कळ्या आहेत. हे पहा, इथे पण आणखीन एक कळी आहे. आणखीन आपल्याकडे खरं तर वेगवेगळ्या छोट्या छोट्या पाकळ्यांचं पण जास्वंद आहे, पण त्याला अजून कळ्याच आहेत. इथे लिली उमलली आहे. आणि असं हे भक्तीतलं सकाळचं आनंदी वातावरण, प्रसन्न वातावरण सगळ्यांचा दिवस आनंदी करून जातं, सगळ्यांच्या महत्त्वाच्या कामांसाठी शुभेच्छा देऊन जातं. धन्यवाद.